नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला खूपच मज्जा बघायला मिळणार आहे. कारण भूत बनून सत्याने देविकाची चांगलीच जिरवलेली असते. देविकाचे मात्र बारा वाजलेले असतात. तर आपण बघणार आहोत इथे आता मीरा चहा घेऊन निरूपाच्या रूममध्ये आलेली असते. निरूपाने आता चाळीस हजार रुपये मोजलेले असतात. त्याच वेळेस ती पंकजला आवाज देते. पंकजने मात्र आपल्या मम्माच्या हातात एवढे पैसे बघताच पंकज मात्र त्या पैशांकडे बघूच लागतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, पैशावरनं नजर हटव, काय बघतोय पैशांकडे, हे बघ ते कामाचे पैसे आहेत. तेव्हा लगेच आता भामटा पंकज म्हणू लागतो, मम्मा अगं कसल्या कामाचे आहेत ते पैसे? त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, अरे ढवळीकरने नाही का ते यमडीने रियाच्या बड्डेची पार्टी ठेवली ना, मग आता पार्टीत जायचंय म्हटल्यावर मोठंसं गिफ्ट न्यावं लागेल की, म्हणजे कसं आहे ढवळीकर आपल्याला भरभरून देईल, त्यासाठीच जमा केलेत हे पैसे. त्यामुळे पंकज आपल्याला सगळ्यात मोठं गिफ्ट घ्यायचे बरं का. तेव्हा पंकज मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे एवढ्या पैशांचं गिफ्ट आणि रियासाठी. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, आणि पंकज ही जबाबदारी मी तुझ्यावरती देते, तुला हे चाळीस हजार घेऊन जायचेत आणि मस्त मोठंसं गिफ्ट आणायचंय. आता इकडे भामटा पंकज तर मनोमनी खूपच खुश होतो, अरे बापरे म्हणजे हे पैसे माझ्या हातात येणार आहे, तर चला चाळीस हजारांना निदान आपले हात तरी लागतील, असे म्हणत आता भामट्या पंकजच्या मनात खूप काय काय प्लॅनिंग सुरू झालेले असतात. कारण कधी पैसे बघायला भेटत नाही, अशा भामट्या पंकजच्या हातात हे पैसे आलेले असतात ना. निरूपा लगेच आता ती पैशांची गड्डी पंकजच्या हातात देते. त्याच वेळेस आता दरवाजात मीरा उभी असते. आता मात्र मीरा रूममध्ये येते आणि पंकजच्या हातात जे पैसे असतात त्या पैशांकडे एकटक बघू लागते. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली काय आहे? अगं जासूसी करते का? अगं जासूस बनून आमच्यावरती पाळत ठेवते का? काय चालू आहे तुझं? आम्ही काय करतो काय नाही हे बघण्यासाठी आली ना? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही सासूबाई, मला काय गरज आहे तुमच्यावरती जासूसी ठेवण्याची, आणि मुळात म्हणजे मी तुमच्यासाठी चहा घेऊन आले. त्यावर निरूपा म्हणू लागते, हो का, माझ्यासाठी चहा आणलाय तू? अगं मी घेतला असता, माझे हातपाय काही जडले नाही, मी अजून ठीक आहे, मी बाहेर जाऊन टेबलवरनं आणला असता. तेव्हा निरूपा म्हणू लागते, आता पंकजकडे काय बघत बसली, सांगितलं ना टेबलवर ठेवला असता तरी चालला असता. तेव्हा आता मीरा तर इथे निरूपाची बोलतीच बंद करते आणि मला लागते, सासूबाई मी टेबलवरती ठेवला असता, पण त्यावर तुम्ही काय म्हणाल असता माहिती? तुम्ही म्हणाल असता, ए फुलवाली रूममध्ये आणून नाही देता आला.
अगं आता काय हा गारगट्ट चहा प्यायचा का मी, असं बोलला असता म्हणून मी रूममध्ये घेऊन आले. आता पंकज तर मीराकडेच बघू लागतो. मीराने मम्माची बोलती बंद केली. तेव्हा निरूपा म्हणू लागते, तू जरा जास्तच बोलायला लागली हा, मला प्रत्युत्तर देते मला, चल ठेव पटकन तो चहा तिकडे आणि निघ इकडनं. आता मात्र लगेच मीरा टेबलवरती चहा ठेवते आणि सारखी पंकजच्या हातात जे पैसे असतात त्या पैशांकडे एकटक बघू लागते. कारण आता मीराला संशय आलेला असतो, या चोरट्याच्या हातात एवढे पैसे पडल्यानंतर तो नक्कीच काहीतरी कांड करणार असे म्हणत आता मीरा मात्र इकडे बाहेर येते. त्याच वेळेस आता पंकज लागतो, मामा आता बघ या चाळीस हजारांचं मी असं गिफ्ट आणतो ना, तू काय पार्टीमध्ये सगळेजण असे त्या गिफ्टकडे बघत राहतील. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो बबड्या आता तुझ्यावरती जबाबदारी दिली ना, मग तुला आता हे चाळीस हजाराचं गिफ्ट घेऊन यायचंय, चल जा पटकन. असे म्हणत आता पंकज मात्र ते पैसे ढापायला तिकडनं निसटलेला असतो. तर इकडे दुपारची वेळ झालेली असते. सत्या, रवी, रिया तिघेही आता मस्त हॉलमध्ये गप्पा मारत असतात. मीराचं आपलं काम चालू असतं. त्याच वेळेस आता रिया मात्र आपल्या बड्डेची लहानपणीची इथे आता एक गोष्ट रवी आणि सत्याला सांगू लागते. हे बघा गाईस, तुम्ही नीट लक्ष देऊ नका, माझ्या बड्डेचीच एक गोष्ट आहे बरं का. म्हणजे एकदा काय झालं होतं माहिती, मी सात वर्षाची होती तेव्हा ना बड्डेच्या आदल्या दिवशी माझ्या डॅडाने आणि मम्माने बड्डेसाठी खूप मोठी पार्टी ठेवली होती. सगळी तयारी केली, जे नाही ते सगळं काही आणलं माझ्यासाठी, फ्रॉक, मला जे आवडेल ते सगळं काही आणलं होतं गाईज. आता सत्या म्हणू लागतो, हो मग पुढे काय झालं रिया? तेव्हा रिया म्हणू लागते, पुढे तर खरी मजा आहे, तुम्ही बघा त्या दोघांनी माझ्यासाठी एवढं सगळं आणलं. ते दोघेही खूप थकले, कारण उद्याच्या पार्टीची सगळी तयारी झाली होती ना. मग दोघेही रूममध्ये गेले आणि झोपले. आणि मग माझ्या डोक्यात विचार आले, आपल्या मम्मा आणि डॅडाने आपण सुंदर दिसावं म्हणून एवढं सगळं काही आणलं, मग त्यांच्यासाठी आपणही काहीतरी करायला नको का? म्हणजे उद्या पार्टीत तेही माझ्यासारखे सुंदर दिसतील, हो की नाही? असा विचार या रियाच्या डोक्यात आला. मग काय, कातर घेऊन ही रिया सरळ मम्मा डॅडाकडे गेली. मम्मा डॅडा दोघेही झोपलेले होते. मग मी डॅडाची डायरेक्ट अर्धी मिशी कापूनच टाकली आणि इकडे मम्माचे केस अगदी माझ्या बाहुलीसारखे असे वाकडे तिकडे कापून ठेवले. आणि आता दोघेही झोपेतून उठताच एकमेकांकडे बघून किंचाळू लागले. आणि मग मी पळतच गेले. तर मी दोघांनाही बघून इतके कसे घाबरले गाईस. तर मला मम्माने खूप मारलं होतं. त्यानंतर इतकं कसं मारलं होतं, माझी वाट लागली होती. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, वा वा रिया, तू मस्त डोकं चालवलं होतं. मला असं वाटतंय जुन्या आठवणी ताज्या कराव्यात. हे बघ, आता पण तुझा बड्डे, आता पण पार्टी आहे, तुझ्या मम्मा डॅडाने तुझ्यासाठी एवढं केलंय ना, मग तू पुन्हा तेच कर की जुन्या आठवणी ताज्या कर आणि जा झोपले की मिशी आणि केस कापून टाक. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, नाही आहे सत्य दादा, आता मी असं नाही करू शकत. त्यावेळेसच मला खूप फटके मिळाले होते. आता तर डॅडा आणि मम्मा काय करतील सांगता येणार नाही, त्यामुळे नको बाबा. तेवढ्यात आता मीरा लगेच चहा घेऊन येते. मीराने आता सगळ्यांसाठी चहा ठेवलेला असतो. आता निघालेल्या मीराला लगेच रिया थांबवते आणि म्हणते, मीरा वहिनी अगं किती काम करशील, बैस ना, आमच्या खूप छान गप्पा रंगल्यात, तू पण ऐक की आमच्या गप्पा, बैस ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, रिया अगं मी ऐकल्या असत्या गं गप्पा, पण मला ना खूप काम आहे, त्यामुळे प्लीज मला नका थांबवू, तुम्ही तुमच्या गप्पा रंगू द्या, मी माझं काम करते. आता मीरा निघालेली असते. त्याच वेळेस पटकन सत्य तिचा हात पकडतो आणि अगदी तिला असं जवळ ओढतो. आता मात्र रवी आणि रिया दोघेही सत्यादादाकडे आणि मीरा वहिनीकडे बघू लागतात. आता लगेच रियाने इथे मस्त शिट्टी वाजायला सुरुवात केलेली असते. वा वा सत्यदादा, how romantic, किती मस्त वाटते ना हे बघायला. सत्या पटकन आता मीराचा हात सोडतो. मीरा आता लाजू लागते. त्याच वेळेस आता रवी म्हणू लागतो, मीरा वहिनी अगं बैस की गं इकडे, आमच्या खरंच खूप छान गप्पा रंगलाय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो म्हणून तर मी हात पकडून तिला थांबवत होतो ना, दुसरं काहीच नाही. तेव्हा लगेच आता रवी आणि रिया हसू लागतात. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागतो, ठीक आहे बसते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बैस की धुमकी तू, अगं कामं काही सारखी असतातच, आता मस्त गप्पा रंगल्या की नाही, तू पण ऐक. आता मीरा लगेच तिथे खुर्चीवरती बसते. तेव्हा रवी म्हणू लागतो, मीरा वहिनी आणि सत्यदादा संसार कसा करायचा ना हे आम्ही फक्त तुमच्या दोघांकडे बघून शिकतो या. तेव्हा रिया म्हणू लागते, हो अगदी बरोबर बोलला रवी. त्याच वेळेस आता सत्य म्हणू लागतो, हो का, आमच्याकडे बघून शिकताय का? तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघ रिया, अगं संसार करणं काही अवघड नसतं, एकमेकांना समजून घ्यायचं, एकमेकांशी प्रेमाने वागायचं, झाला संसार सुखाचा. त्याच वेळेस आता रिया म्हणू लागते, हो. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो, जोडीदार आनंदित कसा राहील फक्त याचा विचार करायचा, तो आनंदित असला म्हणजे झाला की संसार, आणखीन काय हवंय. तेवढ्यात आता लगेच सत्या म्हणू लागतो, हो जोडीदाराला समजून घेतलं पाहिजे, एकमेकांच्या संकटात सुखात साथ दिली पाहिजे, दुसरं अजून काय पाहिजे संसारासाठी, काहीच नाही. तेवढ्यात आता देविका रूममधनं बाहेर आलेली असते. त्यावर सत्या लगेच आता देविकाला बघताच टोमणा द्यायला सुरुवात करतो. नाही कसं कसंही माहिती, काही लोकांना संसार कसा करायचा हे तर माहीतच नसतं, पण सारखं खोटं कसं बोलायचं एवढंच बघावं लागतं. आता मात्र इथे देविकाला खूपच राग येतो. त्याच वेळेस आता लगेच रिया म्हणू लागते, देविका अगं ये ना, तू पण ये आणि इकडे बैस, मस्त गप्पा मारा, आमच्या गप्पा खूप रंगल्यात आणि तूही सत्यदादाकडनं आणि मीरा वहिनीकडनं संसार कसा करायचा शिकून घे. आता मात्र रियाचं हे बोलणं एकदा सत्या, रवी, मीरा सगळेजण जोरजोरात देविकावरती हसू लागतात.
देविकाला मात्र खूपच राग आलेला असतो. तेवढ्यात रूममधनं निरूपा येते आणि म्हणू लागते, ए काय झाले दात काढायला, का हसताय तुम्ही सगळेजण, का हसतायत, लवकरात लवकर सांगा. त्यावर सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं असं काय करते, आम्ही तुझ्यावरतीच हसायलोय. आता निरूपाला तर खूपच मोठा धक्का बसतो, काय माझ्यावरती, माझ्यावरती का हसायले तुम्ही, काय झालंय मला सांगाल का? त्याच वेळेस आता मीरा मात्र सत्याकडे मोठाले डोळे करून बघू लागते, कशाला हाताने भांडण घेतायत, कशाला काही म्हणतायत. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा आता तूच बघ, तू आणि तुझ्या या लाडक्या बबडीने व्रताला सुरुवात केली होती ना एवढी थाटामाटात पहाटे उठून, पण पुढे काय झालं, पुढचं व्रत तर बंद केलं, आता सोडून दिलं का? म्हणजे काय, नुसती सुरुवात केली आणि पूर्ण तर काही केलं नाही म्हणून हसायलोय आम्ही. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागतो, अरे बापरे व्रताचं तर मी विसरूनच गेले. देविका अगं आपल्याला अजून खूप काय काय करायचंय, थांब थांब मी आले. आता मात्र लगेच निरूपा तो गुरुजींनी जो कागद लिहून दिलेला असतो तो आणण्यासाठी आपल्या रूममध्ये जाते. त्याच वेळेस देविकाला मात्र खूपच राग येतो, पुन्हा व्रत, आता पुन्हा माझी वाट लागणार असे म्हणत वाकडं तिकडं तोंड करून आता देविका इकडे तिकडे बघत असते. त्याच वेळेस उठून आता सत्या देविकाजवळ जातो आणि म्हणू लागतो, बबडी आता तू व्रताच्या तयारीला लाग, पुन्हा आता तुला कठोर व्रत करायचंय बरं का. आठवतंय ना पहाटेचे चार तांबे अंगावरती घेतल्यानंतर कसं झालं होतं, धुडधुड धुडधुड करत होती ना तू. आता ते पहाटेचे काही क्षण इथे दाखवले जातात. देविका मात्र घाबरते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, आता पाणी नाही घ्यायचंय पण खूप काय काय करायचंय बरं का, त्यामुळे देविका तू मनाची तयारी करून घे. मीराला मात्र राग येतो, कारण हा सत्य विनाकारण देविकाला त्रास देतो असं तिला वाटत असतं. त्याच वेळेस निरूपा येते आणि म्हणू लागते, देविका चल पटकन मी तुला वाचून दाखवते आता काय काय करायचंय. हे बघ आधी दिवे लावून घे, एकदा का दिवे लावून झाले संध्याकाळ झाली की आपल्या व्रताला सुरुवात होणार आहे, त्यामुळे पटपट आवर बरं. तेव्हा देविका म्हणू लागते, ठीक आहे आई. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, अरे बापरे मला तर पटकन बाजारात जावं लागेल, खूप काही सामान सांगितलंय ते आणावं लागेल, गुरुजींनी सांगितलं तसंच व्हायला पाहिजे असे म्हणत आता सामान आणण्यासाठी निरूपा निघालेली असते. तर त्यानंतर इकडे आता मीरा आपल्या रूममध्ये विचार करत असते. तेवढ्यात सत्या येतो आणि आता चुटकी वाजून धूमकेतूच्या विचारातनं तिला गोंधळलेलं बघताच आता सत्या तिला खुणावू लागतो, धूमकेतू. तरीही धूमकेतूचं लक्ष नसतं, ती विचार करत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं काय झालंय? तेव्हा मीरा म्हणू लागते, मला विचारताय, मला विचारताय काय झालंय, तुमचं काय चालू आहे बघा. सत्या घाबरतो, अरे बापरे बायको भडकली, मी काही चूक केली का, असे तो मनाशीच म्हणू लागतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, बघा ना तुमचा आगाऊपणा किती वाढलाय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं काय केलंय मी?
त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, गप्प बसा. अहो मगाशी बाहेर रवी रियासमोर असा हात पकडायची काय गरज होती? मी काही बोलत नाही म्हणून तुम्ही काहीही कराल का? काय गरज होती असं चाळे करायची? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू ते होय, मला वाटलं मी काही केलं की काय. हे बघ धूमकेतू, अगं तुला थांबवण्यासाठी हात पकडला होता, ते दे सोडून. अजून अजून काही आहे का माझ्याकडनं चुका झालेल्या? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो का, म्हणजे त्या चुका नाही आहे का? मुद्दाम करता नाही सगळं? काय तर म्हणे त्या काही चुका आहे का? गप्प बसा. त्याच वेळेस सत्या मात्र धूमकेतूकडे बघून हसू लागतो. मीराला लगेच आठवतं. आता ती सत्याला म्हणू लागते, अहो तुम्हाला एक सांगू का? त्यावर सत्या म्हणू लागतो, सांग की धूमकेतू काय झालंय? तेव्हा मीरा म्हणू लागते, मगाशी ना मी सासूबाईंच्या रूममध्ये चहा घेऊन गेले होते, तेव्हा सासूबाईंनी त्या भामट्या पंकजच्या हातात चाळीस हजार रुपये देताना बघितलंय. सत्याला तर धक्का बसतो, काय निरूपाने बबड्याला चाळीस हजार रुपये दिले? अरे बापरे धूमकेतू, हे कसं झालंय माहिती? कोल्ह्याच्या हातात शेळी दिली आणि त्याला सांगितलं ही शेळी तिकडे पोच करू नये. आता काही खरं नाही. हा भामटा पंकज चाळीस रुपये दिले तरी लुबाडतो, तर चाळीस हजाराला आता या निरूपाला किती लुबाडेल काय माहिती, कुणास ठाऊक. तेव्हा मीरा म्हणू लागते, म्हणजे तुम्हालाही संशय आला ना? मलाही तसंच वाटतं, नक्कीच हा पंकज काहीतरी कांड करणार. तेव्हा सत्या म्हणू लागतो, करणार म्हणजे खात्रीनिशीर करणार. या पंकजला चोरट्याची सवयच ती. अगं एक नंबरचा चोरटा आहे तो, इतरांच्या पैशावरती सतत डल्ला मारायची सवय त्याला, आणि त्यामुळे आता तो निरूपाला फसवणार. पण हा सत्या मागे पुढे बघणार नाही. हा सत्या या फुसक्या पंकजची डाळ शिजू देणार नाही. आता बघच, नाही त्याला सत्यागिरी दाखवली ना तर नावाचा सत्या नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो तुम्ही कशाला काही म्हणतायत? हे बघा, सासूबाईंचा पंकजवरती खूप विश्वास आहे आणि त्यांनी दिलेत ना स्वतःहून त्याला पैसे, मग तुम्हाला काय करायचंय? मी फक्त आपलं सांगितलं तुम्हाला, उगाच काही करायला जाऊ नका, नाहीतर सासूबाई आपल्यावरतीच ओरडतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू ओरडू दे की, पण तो फुसका पंकज माझ्या आईला म्हणजे निरूपाला फसवतोय आणि निरूपाला फसवलेलं मला चालणार नाही हं. ती माझी आई आहे, तिनं जरी मानत नसली मला मुलगा तरी मी तिला आई मानतो ना. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, अहो पण त्यांचा त्या पंकजवरती किती विश्वास आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, असू दे की धूमकेतू, किती बी विश्वास असू दे, पण मी विश्वासघात होऊ देणार नाही. बघ नाही या फुसक्याला सत्यागिरी दाखवून त्याची डाळ करपवली ना तर नावाचा सत्या नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, गप्प बसा हो, उगाच काहीतरी करायला जाता आणि अंगलट येते सगळं, जाऊ द्या मरू द्या, द्या सोडून. त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं आपण इकडे काय थांबलोय, चल की पटकन, बाहेर आता खूपच जबरदस्त मज्जा बघायला मिळणार आहे.
चल चल पटकन, असे म्हणत सत्या आता धूमकेतूचा हात पकडतो आणि ओढतच तिला बाहेर घेऊन निघालेलो असतो. तेव्हा मीरा म्हणत असते, गप्प बसा हो, अहो का त्या देविकाच्या मागे लागलायत, अहो का तिची वाट लावतायत. सत्य मात्र ऐकायला तयार नसतो. तो धूमकेतूला घेऊन इकडे बाहेर जरा लांब अंगणात आलेला असतो. एका नारळाच्या झाडाखाली आता इथे मस्त रांगोळी काढून दिवा लावायचा असतो असं त्या चिठ्ठीत लिहिलेलं असतं. त्याप्रमाणे आता देविकाने सगळी तयारी केलेली असते. तेव्हा निरुपा म्हणू लागते, ए रिया अगं टॉर्च लाव ना, या चिठ्ठीत काय लिहिलंय, अंधारात मला काहीच दिसत नाहीये, बघ बरं काय आहे. अं, यात असं लिहिलंय फुलभाज्या करायचा आहे. काय फुलभाज्या कसा असतो? तेव्हा रिया मग ते मॉम अहो अंधारात तुम्हाला दिसत नाही, द्या बरं मी वाचते. आता लगेच रिया तो कागद स्वतःच्या हातात घेते. सत्या मीरा सगळेजण आता देविकाकडे बघत असतात. त्याच वेळेस आता रिया वाचू लागते, फुलवाट फुलवाटी करायची आहे. तेव्हा लगेच निरुपा म्हणू लागते, काय फुलवाटी, फुलाची वाटी कशी करायची, हे काय लिहिलंय त्यात? तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, रवी माझ्याकडनं वाचण्यात काही चुकलंय का? तेव्हा लगेच निरुपा म्हणू लागते, रिया तू राहू दे, तू नको वाचू, हा अंधारात तुला दिसणार नाही. मीरा धर ग वाच आणि समजावून सांग काय करायचंय. मीराने आता तो कागद आपल्या हातात घेतलेला असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई फुलवात म्हणजे कापसाची वात करायची आणि दिव्यात ठेवायची. मग लगेच निरुपा म्हणू लागते, हो अशी वात का, आम्ही तर वेगळंच काहीतरी वाचत होतो, बरं झालं मीरा आता तू सांगा. आता लगेच मीरा म्हणू लागते, देविका तो कापूस हातात घे आणि त्याची फुलवात बनव. तेव्हा लगेच आता देविका तो कापसाचा मोठा गोळा हातात घेते आणि जणू काही असा चेंडू बनवते, असा गोल गोल हातात फिरवू लागते. आता निरुपा पंकज सगळेजण तिच्याकडे बघू लागतात. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, बबडे अगं तुला चेंडू नाही बनवायचा आहे कापसाचा, तुला फुलवात बनवायची, जमेल ना तुला? अगं हे सगळं काय करतेस तू? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, देविका अगं तुला नाही जमते, दाखव मी करून दाखवते, असे म्हणत मीरा तिच्याजवळ जाणार. ते रिया म्हणू लागते, मीरा वहिनी अगं तू बाजूला हो, अगं तू हे नाही करू शकत, व्रत तिचं आहे की नाही, त्यामुळे प्लीज मीरा वहिनी तू काहीही करू नको. तेव्हा निरुपा म्हणू लागते, अगदी बरोबर बोलते रिया, तू बाजूला हो आणि लांबनं सांग बरं तिला कसं करायचंय. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे हे बघ थोडासा असा कापूस घे. मीरा आता आपल्या हातात थोडासा कापूस घेते आणि कशी फुलवात बनवायची आता हे देविकाला शिकू लागते. पण या मठ्ठ देविकाला ते काही लवकरात लवकर जमत नाही. सगळेजण आता हिच्याकडे बघत असतात वाकडं तिकडे तोंड करून, आता या देविकाचं काय चालू आहे, सगळ्यांना असा राग येतो. सत्या मात्र या बबडीवरती हसत असतो. आता कशी बशी देविकाला फुलवात जमलेली असते. त्याच वेळेस निरुपा म्हणू लागते, चला एकदाची जमली, आता त्या दिव्यात लावा आणि तो दिवा असा पेटव आणि मस्त या रांगोळीवरती ठेव. आता ठरल्याप्रमाणे दिवा पेटून आता रांगोळीवरती ठेवलेला असतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू आता पुढे काय करायचे वाच बरं. तेव्हा निरुपा म्हणू लागते, हो हो बघ बरं. आता मीरा बघते तर आता इथे कापूर पेटवायचा असतो. आता लगेच निरुपा म्हणू लागते, चल घे बरं त्यात कापूर आणि पेटव, आरती ओवाळायची ना.
त्याच वेळेस आता लगेच देविका पटकन कापूर घेते आणि ताटात ठेवते. तेव्हा सत्य मला लागतो, बबडे अगं ताटात नाही ठेवायचा आहे कापूर, हातावरती धरायचा आहे आणि मग आरती ओवाळायची. आता देविकाला धक्का बसतो, अरे बापरे हे काय आहे? नाही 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 हे मला नाही जमणार आई, अहो माझा हात भाजेल की, बेबी बघ ना तू. तेव्हा लगेच पंकज लागतो, हो मम्मा तिला नाही जमू शकत हे. त्यावर सुधाकर भाऊ लागतात, निरूपा अगं काय चालू हे सगळं, एवढं कठोर व्रत व्रत करायची काय गरज आहे, देवाला साधा नमस्कार जरी केला ना तरी चालतो, थांबव हे सगळं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही असं नाही होऊ शकत, मोठ्या गुरुजींनी सांगितले हे व्रत आणि एकदा का व्रताला सुरुवात केली की ते शेवट करावाच लागतो. नाही नाही देविका हे बघ काही चटका वगैरे बसणार नाही, हाताखाली ना तांदूळ धर, म्हणजे त्यावरती कापूर ठेवायचा, तांदूळामुळे हाताला चटका नाही बसणार, नको काळजी करू, आपण पटकन आरती करून घेऊया. तेव्हा देविका म्हणू लागते, आई हो काय बोलताय तुम्ही, माझा हात भाजेला नाही जमणार मला. त्यावर निरूपा म्हणू लागते, देविका अगं तुझ्या बाबांना बरं लागेल. तेव्हा देविका लगेच आता पटकन तिकडनं निघून जायला लागते. सत्या सगळेजण तिला अडवतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए बाई अगं असं व्रत सोडून जाऊ नको, नाहीतर पहिल्यापासनं सुरुवात करावी लागेल हा. आता पहिल्यापासनं सुरुवात म्हटल्यावर देविका घाबरते, तिला हे करणं भागच असतं ना. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, थांब मी तुला दाखवते. निरूपा लगेच आता ताटातनं तांदूळ घेते, कापूर वडी घेते आणि आता तिने ती देविकाच्या हातावरती पेटवलेली असते. आता कापूर पेटवताच देविका ठणठणा ओरडायला लागते, आई आई खूप चटका बसतोय, मी काय करू, फेकून देऊ का, फेकून देऊ का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए बाई अगं फेकू नको, पटकन ओवाळून घे ना असं. आता इथे पटकन ओवाळून घेताच देविकाने तो कापूर आता फेकून दिलेला असतो. तेव्हा देविका जोरजोरात ओरडू लागते, बेबी बघ ना रे, अरे किती चटका बसलाय बेबी. तेव्हा लगेच पंकज लागतो, मम्मा हे सगळं थांबव ग. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पंकज तू नको मध्ये मध्ये करू, नाहीतर तिच्याबरोबर तुलाही व्रत करावं लागेल हा. पंकज आता गप्प बसून घेतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, चला आत्ता पुरतं झालंय, पण देविका आता हा दिवा तुला रात्रभर विझू द्यायचा नाहीये, रात्रभर त्यात तेल टाकत राहायचंय हा. देविकाला तर धक्का बसतो, काय रात्रभर तेल टाकत राहायचंय? पण आई अहो रात्रभर कसं शक्य आहे, मी एकटी इकडे नाही थांबू शकत, नाही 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 मी नाही बाहेर राहू शकत. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघ तुझं व्रत आहे की नाही, मग तुला इथे थांबावंच लागेल देविका. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, बबडे आता तू थांबणार आहे इकडे, तर तुला एक सांगतो हं, लहानपणी आम्ही या झाडाखाली थांबायचो रात्री, तर असे विचित्र विचित्र आवाज यायचे ना, काय सांगू. अरे बापरे, एकदा तर लोक म्हणायचे की इथे मान काप्या माणूस येतो, दिवेच्या दिशेने येतो आणि अशी कचकन मान कापून टाकतो. पण तू घाबरू नको हा, ते असं बोलायचे फक्त, पण तसं खरं थोडी असतंय, आम्ही कधी बघितलं नाही आणि ते खरं नसेलच. त्यामुळे तुला जर असं कोणी दिसलं ना तर आम्हाला सांग बरं का देविका नक्की. चला चला आपण सगळे जाऊया. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, बेबी तू थांबशील ना माझ्याबरोबर?
पंकज तयार होतो आणि म्हणू लागतो, हो हो मी थांबतो. निरूपा मात्र घाबरते. अरे बापरे, सत्याने सांगितलं तसं मानकाप्या बाब माणूस आला आणि माझ्या पंकजला काय केलं तर? नाही नको नको. निरूपा पटकन पंकजचा हात पकडते आणि म्हणू लागते, कशाला देविका, तुझं एकटीचं व्रत आहे ना, तूच थांब, आम्ही जातो आ, असे म्हणत सगळेजण निघून जातात. आता देविका मात्र घाबरलेली असते, कारण सत्याने तिच्या मनात खूप काही काही भरवलेले असतं ना. त्याच वेळेस देविका इकडे तिकडे बघतच आता विचार करत असते. तेवढ्यात आता पाठीमागनं सत्या एक फॅन घेऊन येतो आणि आता झाडाच्या आड लपून आता देविकाकडे बघत असतो. त्याच्या पाठोपाठ आता आपली धूमकेतू आलेली असते. अहो काय करताय, का घाबरवताय तिला हे सगळं? तेव्हा सत्य लागतं, धूमकेतू अभि तो पिक्चर बाकी आहे, अजून घाबरवलंय नाही, आता तर खरी सुरुवात होणार आहे धूमकेतू, तू बघच. त्याच वेळेस सत्या फॅन सुरू करतो. फॅन सुरू झाल्यामुळे झाडावरची अशी पानं पडू लागतात. आता मात्र देविका घाबरते, डचकते, इकडे तिकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या जोरजोरात विचित्र विचित्र प्राण्यांचे आवाज काढू लागतो. आता देविका मात्र इकडे तिकडे बघून घाबरलेली असते. काय करू मी, कसले कसले आवाज येते, सत्याने सांगितलं तसं कोणी आलं तर? अरे बापरे, आई बेबी मी काय करू एकटी इकडे? त्याच वेळेस आता फॅनच्या हवेने मात्र तो दिवा विझायला लागलेला असतो. तेवढ्यात आता देविका पटकन खाली बसते. अरे बाबा, अरे विझू नको रे तू, अरे तू जर विझला तर मला ही निरूपा घरात घेणार नाही. अरे बापरे, पुन्हा पहिल्यापासून व्रताला सुरुवात करावी लागेल, मी तुझ्यासमोर हात जोडते रे, प्लीज विझू नको, असे म्हणत आता देविकाने आपल्या हाताने तो दिवा असा झाकून ठेवलेला असतो. सत्या मात्र बबडीकडे बघून खूपच हसत असतो. मीराला जरा वाईट वाटत असतं, पण सत्याने आता इथे बबडीची जिरवायचीच ठरवलेलं असतं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता इथे सत्याने अशी पांढरी साडी घातलेली असते, तोंडावरती एकदम असं झाकण घेऊन सत्या आता देविका समोर आलेला असतो. आता मात्र भूत भूत म्हणत देविका अशी कशी किंचाळलेली असते, अशी कशी घाबरलेली असते. या देविकाच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. भूताला बघून देविका मात्र ततमम करू लागते. सत्याने या बबडीची चांगली जिरवलेली असते. आता मात्र या बबडीचे किती हाल होणार आणि काय काय होणार हे आपण लवकरच बघूया. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.